निवडणूक प्रक्रियेत समाविष्ट प्रत्येक अधिकारी कर्मचारी आपल्याकडे सोपवलेले कामासंदर्भात निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन तत्वाचा अभ्यास करून विषय समजावून घ्यावा व सतर्कतेने व सुसज्जपणे सोपवलेले कामकाज करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले आहे.
जिल्हा नियोजन सभागृहात आज नोडल अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक मनीष कालमेनिया, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, मनपाचे अतिआयुक्त रणजित पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र फटके, उपजिल्हाधिकारी प्रबोध मुळे तसेच सर्व नोडल अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यावेळी म्हणाले, निवडणूक अधिकाधिक पारदर्शक, निष्पक्ष व निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी आचारसंहितेचे काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. यासाठी ही प्रक्रिया राबविणारा अधिकारी वर्ग हा अधिक प्रशिक्षित व अभ्यासपूर्ण असायला हवा. त्यादृष्टीने निवडणूक आयोगाने जारी केलेले नियम व सूचनांचा अभ्यास करून अधिक सतर्कतेने काम करण्याची गरज आहे. आचारसंहिता निरीक्षण व नियंत्रण पथके, वाहन व्यवस्था, मतदान यंत्रे, स्वीप माध्यम कक्ष, कायदा सुव्यवस्था कक्ष, माहिती तंत्रज्ञान कक्ष, खर्च नियंत्रण कक्ष अशा विविध कक्षांच्या पथकांनी आपले सादरीकरण करून आपल्यामार्फत होणाऱ्या निवडणूकविषयक कामकाजाची माहिती यावेळी उपस्थितांना दिली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.